नमस्कार, मी Rahul Kulkarni. एका महत्त्वाच्या विषयाचं विश्लेषण यासाठी तातडीनं करणं आवश्यक आहे की ज्या देशाबरोबर आपला रोटीबेटीचा व्यवहार आहे त्या नेपाळमध्ये भारताला चिंता वाटावी अशी परिस्थिती आहे. सव्वीसपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे जीव गेलेत आणि कित्येक जण जखमी झालेत. जखमींचा आकडा यायचा आहे आणि दुर्दैवाने मेलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि जखमी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या पण वाढू शकते. नेपाळमध्ये की जिथे मधेशी किंवा मादेशी हा जो समाज आहे तो मोठ्या संख्येने आहे, जो उत्तराखंडमध्ये पण आहे आणि नेपाळमध्ये पण आहे, ज्याला स्वतंत्र अस्तित्व हवं आहे. एक असं हिंदू राष्ट्र की ज्याचा भारताबरोबर पौराणिक संदर्भात संबंध आहे. या राष्ट्रामध्ये सोशल मीडियावरती बंदी घातली म्हणून झेनझी म्हणजे ज्याला दोन हजारच्या नंतर जन्मलेली तरुण पिढी आपण असं म्हणतो, त्या तरुण पिढीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन सुरू केलं. सुरुवातीला ते शांततेत होतं, परंतु मग त्या शांततेला पोलिसांनी आधी अश्रुधुळाच्या कांड्या फोडल्या, काही पाण्याचे कॅन मारले, प्रोटेक्शन केलं. त्याच्यानंतर हिंसक वळण लागलं जेव्हा हे आंदोलक संसदेच्या आवारामध्ये गेले. पंतप्रधानांच्या निवासस्थानातली सुरक्षा व्यवस्था वाढवावी लागली, राष्ट्राध्यक्षाच्या राष्ट्रपतीच्या निवासस्थानातली सुरक्षा व्यवस्था वाढवावी लागली. तरीसुद्धा हे आंदोलक आणि सुरक्षा दल यांच्यातला संघर्ष एवढा वाढला की शेवटी या आंदोलकांना पांगवण्यासाठी थेट गोळीबाराचे, विद्यार्थ्यावरती गोळीबाराचे आदेश तिथल्या सरकारनं दिले, ओ पी शर्मा ओली सरकारने, आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये इतक्या जणांचा मृत्यू झाला. ही गोष्ट भारतासाठी अत्यंत चिंताजनक आहे, कारण तिथे जे सरकार आहे ते सरकार माओवादी विचारसरणीचं आहे, कम्युनिस्ट विचारसरणीचं आहे आणि त्यांचा इथे अलीकडच्या काळामधला चीनबरोबरचा संबंध, सौहार्द बऱ्यापैकी वाढला आहे. तो अधिक वाढला आणि तिथे अशीच अस्थिर परिस्थिती निर्माण झाली तरी अलीकडे आपले चीनबरोबर जरी संबंध सुधारले असले तरी चीनला पुन्हा एका देशाला की जो देश भारताचा सीमावर्ती आहे त्याला आपल्याकडे वळवण्यात आणि तिथे स्वतःचा प्रभाव वाढवण्यामध्ये यश मिळू शकतं. हे आंदोलन मूळतः का सुरू झालंय तर या सरकारनं, ओली शर्मा सरकारनी, शर्मा ओली सरकारनं सोशल मीडियावरती थेट बंदी घातली. ती बंदी यूट्यूबवरती आहे, ती फेसबुकवरती आहे, एक्सवरती आहे आणि टिकटॉक टिकटॉकवरती नाही. इंटरेस्टिंगली जे चीनी ॲप आहेत त्याच्यावरती बंदी नाही. जेवढी पाश्चात्य राष्ट्रातली चीन वगळता ॲप्स आहेत त्या सगळ्यावरती बंदी घातली. म्हणजे याच्यामागे आत्ता जे हे विद्यार्थी म्हणतात की आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा प्रयत्न होता, असा काहीतरी विचार आहे सरकारचा. कारण इतक्या ब्लंटली ते का केलंय तर सरकार असं म्हणतंय की ह्या सगळ्या कंपन्यांचे ऑफिसेस आमच्या देशात असायला हवेत. खरं तर डेटा सेक्युरिटी हा महाराष्ट्रासह देशासह म्हणजे भारतासह अनेक जगभरातल्या देशांचा चिंतेचा विषय आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये एक मोठं डेटा सेंटर आपण नवी मुंबईमध्ये केलंय की ह्या ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्यातला जेवढा काही व्यवहार होतो त्याची नोंद आपल्याच देशात असायला हवी, कारण आमच्या सेक्युरिटीसाठी हे थ्रेट आहे. कुणीही लोक कुठेही फोटो काढतात, काही पोस्ट करतात, त्यामुळं यातला सगळा जो डेटा आहे तो कुठल्या तरी तिसऱ्याच देशाच्या आधिपत्याखाली जातो. आणि मला आठवतं की दोन हजार दोनमध्ये अंबानी असं म्हणाले होते की पुढं भविष्यामध्ये ऑइल is not gold किंवा ऑइल ही इकॉनॉमी नसणार आहे, तर डेटा ही इकॉनॉमी असणार आहे. आणि ती आता दिसतंय आपल्याला की डेटामधनं काय काय गमती जमती करता येऊ शकतात. ए आयचा प्रभाव आता वाढतोय आणि त्यामुळे नेपाळ सरकारचं मत होतं की हा जो डेटा आहे तो आमच्याच देशामध्ये असायला हवा. म्हणून त्यांनी ह्या कंपन्यांना दोन हजार तेवीसपासून नोटीस द्यायला सुरुवात केली, पण त्या कंपन्यांनी नकार दिला, खास करून फेसबुक, यूट्यूबसारख्या कंपन्यांनी, की तुमच्या देशामध्ये आम्ही कार्यालय सुरू करू करणार नाही म्हणाले ते. आणि त्याची परिणिती ह्या अशा पद्धतीच्या ब्लंट बंदीमध्ये झाली. हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तुम्हाला एकतर गोष्टी टप्प्याटप्प्याने आणि सौहार्दपूर्णच सोडवाव्या लागतात. या सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्यांबरोबर तुम्हाला निगोशिएशनच करावं लागतं, परंतु ते झालं नाही आणि म्हणून तरुण पिढी चिडली आणि रस्त्यावरती उतरली. पण ते हे एकच कारण आहे का, तर असं अजिबात नाही आहे. गेल्या दीड एक दशकभरापासनं, गेल्या पंधरा वर्षापासनं नेपाळमध्ये जे काही चाललंय तो भ्रष्टाचार, अस्थिर सरकार, अस्थिर राजकीय परिस्थिती आणि कोविडमुळं म्हणजे वाढत्या बेरोजगारीला कोविडमुळं आलेली मोठी उभारी. कारण कोविडमुळं ज्या ज्या अर्थव्यवस्था पर्यटनावरती अवलंबून होत्या त्या सगळ्या अर्थव्यवस्था अडचणीत आल्या. त्याच्यात अत्यंत निष्क्रिय सरकार जेव्हा तिथं सत्तेवरती होती त्यांनी मग याच्यात भर घातली. पुन्हा नेपाळ अधूनमधून मोठे भूकंपाचे धक्के बसले, त्यामुळे होती ती अर्थव्यवस्था कोलमडली, बेरोजगारांच्या हाताला काही काम नाही, त्यामुळे हे तरुण अस्वस्थ होते. आणि या तरुणांनी चक्क आम्हाला राजेशाही हवी आहे असं म्हणून आंदोलन सुरू केलं होतं मधल्या काळामध्ये, ज्यात मनीषा कोयराला वगैरे सारखी मंडळी तिथे होती. आता ह्या नरेशांनी, की ज्या कुटुंबातला एक मोठा नरसंहार जगानं पाहिला होता नरेशाच्या कुटुंबातला, त्यांनी एक यात्रा काढली नेपाळभर आणि त्या यात्रेला मोठा पाठिंबा मिळाला. या सगळ्यात काय झालं की लोकांना लोकनियुक्त लोकांनीच निवडून दिलेलं जे सरकार आहे ते अत्यंत कुचकामी, निष्क्रिय वाटायला लागलं आणि नरेश म्हणजे राजेशाहीच पुन्हा परत यायला हवी अशा पद्धतीचा या लोकांचा भाव झाला आणि त्यात मग ह्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झालं. होतं काय की जर आपण दक्षिण आशियातल्या आजूबाजूच्या देशातली परिस्थिती बघितली, म्हणजे बांगलादेशमध्ये काय झालं की मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली जे अंतरिम सरकार आहे ते सत्तेवरती कसं आलं, तर विद्यार्थ्यांना असं वाटलं की हे जे काही सुरू आहे ते बरोबर नाही. शेख हसीना यांनी ज्या पद्धतीने निवडणुका घेतल्या त्या रिग्ड होत्या, म्हणजे त्या आपल्याच पक्षाला राजकीय यश मिळेल, सत्ता मिळेल यासाठी करून घेतलेला तो फार्स होता, असं ह्या विद्यार्थ्यांचं मत होतं. त्याच्यात अमेरिकेचा पण थोडासा इन्फ्लुएन्स होता, हे नंतर न्यूयॉर्क टाइम्स वगैरे मंडळींनी सांगितलं. परिणती काय झाली, मोठं आंदोलन विद्यार्थ्यांचं उभं राहिलं. ढाका युनिव्हर्सिटीत जिथं मी गेलोय, एक पंधरा वीस दिवस त्या ढाका युनिव्हर्सिटीमध्ये राहिलो आणि विद्यार्थी चळवळी जसं नॉर्थ ईस्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी चळवळी देशात दिसतात, मणिपूरमध्ये हा जो मधला दीड दोन वर्षाचा हिंसाचार आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी फार मोठी भूमिका बजावली. बांगलादेशमध्ये पण तेच झालं. आपण तुलनात्मक स्वरूपामध्ये बघतोय म्हणून की बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन हातात घेतलं, शेख हसीना सरकार उलथवून टाकलं, अगदी त्या थोडक्यात बचावला. ती सगळी दृश्य बघितलीत आपल्याला की आपण पंतप्रधानाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्या सगळ्या वस्तू ध्वस्त करणं किंवा राष्ट्रपती राष्ट्रपिता असलेल्या शेख मुजीबूर यांच्या स्मृतीस्थळाचा ध्वंस करणं, ते स्मृतीस्थळ पण मी किमान दोन तीन वेळेला जाऊन बघितले बांगलादेशमध्ये. श्रीलंकेमध्ये पण तसंच झालं की आंदोलन आंदोलक राजप्रसादामध्ये, तिथल्या संसदेमध्ये, पंतप्रधानाच्या घरी घुसले आणि त्याने ते सगळं ध्वस्त केलं. हे का होतं? जेव्हा लोकांच्या भावनांचा उद्रेक होतो, लोकांच्या भावनांना योग्य त्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत नाही, जेव्हा आपल्या मनातलं सरकार सत्तेवरती नाही असं लोकांना वाटतं. आणि इथं तरुण मुलं आहेत हो, चोवीस पंचवीस वर्षाची, अठरा वर्षापासूनची चोवीस पंचवीस वर्षाची झेडझी झेनझी मुलं आहेत. आणि या जनरेशननं ह्या गोष्टी बघितलेल्या नाहीत की टेलिफोनच्या बिलं भरण्यासाठी रांगेत उभं राहणं, एम एम एस सी बीची बिलं भरण्यासाठी रांगेत उभा राहणं. या तरुण पिढीला मोबाईलच्या क्लिकवरती अगदी विमानाची तिकीटं बुक करता येतात. नेपाळ असलं म्हणून काय झालं? महाराष्ट्रातल्या गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी तालुक्यातल्या छोट्या गावातल्या आदिवासीला जो ॲक्सेस आहे इंटरनेटच्या माध्यमातून, तोच मुंबईतल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स परिसरामध्ये राहणाऱ्या नोकरी करणाऱ्या माणसाला आहे. त्यामुळं ही जी जेंडर इक्वॅलिटी संपली, कास्ट क्रीडनी इक्वॅलिटी ह्या सोशल मीडियाने संपवली, त्यानंतर लोक विचार करायला लागली. त्यांना वाटायला लागलं की जे तिकडे आहे ते इथे का नाही आहे? आणि त्यातनं हे उद्रेक वाढत गेले. आले आपल्याकडे अरब स्प्रिंग आपल्याला माहिती आहे, ती ती पण विद्यार्थ्यांनी सुरू केलेली चळवळ होती. पण ह्या सगळ्यांची परिणिती हे ज्या उद्देशानं आंदोलनं सुरू झाली होती त्यात झालेली नाही आहे. आज बांगलादेशमध्ये लोकनियुक्त सरकार नाही आहे, तिथे आता संरक्षण दल आणि मोहम्मद युनुस यांच्यामध्ये एक संघर्ष आहे. ज्या अरब स्प्रिंगमध्ये अरबांच्या राष्ट्रामध्ये हे सगळं सुरू झालं होतं तिथेही लोकशाहीपूरक व्यवस्था नाही आहे. श्रीलंका थोडीशी आत्ता सावरलेली आहे. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये जो देश आपल्या खूप जवळचा आहे, ज्या देशाच्या सीमेमध्ये विजाची गरज नाही आहे ये जा करण्यासाठी, ज्या मादेशीबद्दल मी बोललो, जे हिंदू राष्ट्र आहे असं आपण म्हणतो मानतो, काठमांडूमधल्या अनेक धार्मिक प पवित्र स्थळांना आपण जात असतो, अशा नेपाळमध्ये आज जे घडतं आहे ते चिंताजनक आहे. मला वाटतं प्रसंगी भारत सरकारला जर त्या सरकारने विनंती केली तर याच्यात हस्तक्षेप करावा लागेल अशी परिस्थिती आहे. आणि आपलं त्याच कारणामुळं या नेपाळवरती अत्यंत बारकाईनं लक्ष आहे, कारण आपला हा शेजारी आहे. कारण इथे जे घडेल ते भारताच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणार आहे. जरी मधल्या काळामध्ये नेपाळ आणि भारताचे संबंध बिघडले, नेपाळने एक असा नकाशा प्रकाशित केला की ज्याच्यात उत्तराखंड, उत्तर प्रदेशमधला बराचसा भूभाग त्यांनी आपल्याकडे दाखवला होता. त्याच्यावरती भारताने आक्षेप नोंदवला, पण नंतर ते संबंध सुरळीत झाले. हे इतकं गुंतागुंतीचं प्रकरण आपल्याला खूप बारकाईनं बघावं लागेल आणि तुम्ही माझ्यासोबत हे बघत राहा. लाखो लोक तुम्ही बघत आहात, शेअर करत आहात आणि शेवटपर्यंत पाहत आहात, त्याबद्दल thank you so much.